ओ शांताबाई, शांताबाई, कुठे चालली हो एवढ्या घाई घाईनं? थांब ना. थांबतही नाहीस व तू तर शांताबाई, बोलतही नाहीस. काय झालं व तुले? हा, कशाचा राग आला? इतक्यात तर बोलूनच नाही राहिली तू माझ्या संग. म्हणजे एवढ्या घाई घाईनं कुठे चालली? नाही व कमला, मी काय तुझ्या संग बोलायला राहू? काही नको लावत जाऊ मनात. आणि मी बाजारात चालली भाजी आणायला. चाल ना, चालतं का तू बी? अव, मले आणायची होती भाजी शांताबाई, पण बिचारे मी आता थैली बी नाही आणली व. मग आता कसं करू? नाही आणली, नाही आणली, मग याच थैल्यामध्ये टाकून घेजो ती बी भाजी. आणि मग घरी आल्यावर मग अर्ध अर्ध करून घेऊ. त्या घरी चालले जाऊ पहिले, ती भाजी काढून घेजो आणि मग माई भाजी मी माझ्या घरी घेऊन जाईन. मोठा थैला आणला ना मी ना, याच्यात होऊन जाते मग, तुझी भाजी होऊन जाते, माई भाजी होऊन जाते. चाललं जाशील तर. तू काय येशील बापा, तू सरपंचाची बायको आहेस, तू काय येशील बाजारात भाजी आणायले? काऊन हो शांताबाई, अशी काऊन बोलून राहिली तिरकी तिरकी? सरपंचाची बायको हो तर आम्ही काय भाजीपाला खात नाही काय? आम्हाला लागत नाही का खाया प्यायले? असं काही नाही आहे माझ्या मनात. सरपंचाची असो का डॉक्टरची असो का मास्तराची असो, मी येत असतो बाजारात, माहीत नाही का तुले? मी तुमच्या सगळ्याच घेऊन बसतो शांताबाई. काऊन अशी तिरपी तिरपी बोलून राहिली तू माझ्या संग? तसं नाही हो कमला, मला वाटलं माय बाई, आता जसं सरपंच भाऊच आणतात ना हो सगळं घरात, तर म्हणून म्हटलं तुले काय याचं काम आहे की नाही आहे, म्हणून म्हटलं. चाल मग, चल आपण दोघी चाललो जाऊ मग बाजारात. स्वस्ता भेटते या टाइमले भाजीपाला. रविवार आहे ना आज, तर रविवारी बाजार असते ना, तर मग स्वस्ता भेटते. आणि चाल मग. अवा हो आणतात, पण आता कधी मधी मग मला जा वाटते. चाल ना. आणि का हो शांताबाई, तुले माहिती आहे का माय बाई, त्या गंगूच्या पोरानं माय बाई, त्या गंगूच्या पोरानं अंगावर किती कर्ज केलं माय बाई, लोक आलते त्याला मारायले, तुला काही माहीत नाही का हो शांताबाई? हो का हो कमला? नाही बाई, मला काही माहीत नसते. तुला सांगू का कमला, मी काही असं जगूच्या करत नसतो कोणाच्या. माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे काय? मी कोणाचं काही म्हणजे असे कोणाचं काही मी असं धुवून काढतच नसतो. मी बरं, मी भली आणि माया घर भलं, असं आहे माझा स्वभाव. कोणाच्या घरात काय चालू आहे काय नाही मला काहीच माहीत नसते. अहो तसं नाही हो शांताबाई, माया बी स्वभाव तसाच आहे तुझ्यासारखा. मी बी नसतो काही कोणाचं काही विचारपूस करत. पण ती मुन्नी आलती ना हो मला सांगत, ती मुन्नी आलती म्हणून मला माहीत झालं बिचारे. मला वाटलं तुला माहीत आहे काय, म्हणून असं सगळ्यांना विचारलं बरं. तसं काही नाही म्हणायचं मला. आता काय म्हणा, आता पोरं आजकाल करतातच बाई की नाही. आता काय आज त्याच्या केलं उद्या आपले करू शकते, असं नाही म्हणायचं मला. हो का हो? चाल ना मग, चाल ना, लय उशीर झाला हो बाजारात जायले. आणि तिकडून आल्यावर मला स्वयंपाक बी करावं लागते बाई. आता तुझ्या घरी बाई तुला पोरगी आहे, माय ती पोरगी करून ठेवीन. आणि माझ्या पोरीचं तर लग्न होईल आहे, तर माझ्या घरी कोण करीन माय बाई? माझ्या घरी तर मलाच करावं लागते. म्हणून चाल माय लवकर लवकर. हा, चाल मग, चाल. चाल, चाललं जाऊ मग बाजारात. तर चला मग माझ्या बहिणींनो, भावांनो, आता आम्ही चाललो बाजारात भाजीपाला आणायला. आणि तुम्ही तोपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बा, नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आम्ही बाजारात जातो, पुढे काय होते सर्व बघा आता या एपिसोडमध्ये. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करून जा एक एक, आणि कमेंट्स करून सांगा मला कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ.
ओ चाल वो कमला, चाल वो बिचारी. ओ कमला, चाल ना बिचारी, किती उशीर करून राहिली वो. हा वो शांताबाई, चाल चाल. अहो काही दिसलं की घ्याच वाटते. पाय ना तिथे किती मस्त मस्त हाय बिचारे बांगड्या, लगे मस्त पिना आण बो म्हणून पाहत होती बा पोरीसाठी. जाऊ दे, चाल आता, लय उशीर झाला. ओ शांताबाई, पाय ओ शांताबाई, काय आहे हो तिथं? काय माहीत काय पडेल आहे तो. ओ हा हो कमला, अ का हो, कोणाचा तरी मोबाईल फोन दिसते मला. मोबाईल फोनच आहे वो. काय वो, कोणाचा पडला बाई खिशातून मोबाईल फोन. माय बाई शांताबाई, तुला तर मोबाईल सापडला हो. चांगलं झालं बाई मोबाईल सापडला. आता देऊन दे तू शांताराम भाऊले, मस्त कामाचे तुमच्या. तसे शांताराम भाऊजवळ मोबाईल नव्हता ना हो शांताबाई? नाही हो बाई कमला, काही बोलते का हो? मी कायले देऊ बाई त्याले हा फोन? दुसऱ्याचा फोन आहे बाई कोणाचा. हं हं, मी नाही देत बापा. आणि कसं आहे, आजकाल सगळं व्यवहार फोनमध्येच चालतात. तर कोणाचा फोन हरपला असेल तर त्याला किती दुःख झालं असेल बिचाऱ्याले. नाही बापा, नाही, राहू दे. उलट चांगलं झालं की तो मला सापडला, दुसऱ्याला कोणाला सापडला नाही. त्याच्यावर फोन आला की मी त्या माणसाला त्या माणसाचा फोन देऊन देईन. मला नाही पाहिजे बाबा कोणाचा फोन घेईन. हो हो शांताबाई, बरोबर आहे तुझं. जाऊ दे, कोणाचंही मन दुखते म्हणा. जाऊ दे, विचारतं का आपण कोणाला? नाही तर इथे विचारू आपण कोणाला, कोणाचं असेल तर. नाही नाही कमला, कोणाला विचारायला परवडत नाही, कारण की आजकाल लोक काही बरोबर नाही आहेत. आणि नशीन बी त्याच्या तरी हो म्हणतील, आपला ह्या मोबाईल घेऊन घेतील. म्हणून ज्याचा असेल तो याच्यावर फोन लावीनच. हो, तेही बरोबर आहे म्हणा. जाऊ दे, चाल मग आपण घरी. तुझ्याजवळ राहू दे हा मोबाईल. आपच त्या माणसाचा फोन आला की मग बोलतो तू. पाय बा कमला, आला की नाही फोन? मी म्हटलं की नाही तुले, फोन येईन त्याचा कोणाचा, ज्याचा असेल त्याचा. हो, हॅलो. हॅलो, हां, कोण बोलत आहे?
अरे, कोण बोलत आहे मावशी तुम्ही? हा फोन तुमच्याजवळ आहे काय? हा फोन माया आहे.
ते आहे का हा फोन? तर ये मग लवकर तू. इथं आम्ही उभा आहो मार्केटमध्ये. येऊन जा इथं. इथं आम्हाला रस्त्यावर पडेल दिसला हा फोन, म्हणून आता दिसला आम्हाला, म्हणून मी माझ्याजवळ ठेवला. तर ये मग इथं ये आणि घेऊन जाय तुझा फोन.
बरं बरं मावशी, मी आलोच. तुम्ही तिथंच थांबा, आलोच मी.
हो, ये मग, ये गड्या पटकन ये. काय म्हणते हो शांताबाई तो माणूस? काय म्हणते, येऊन राहिला काय? हा हो कमला, येऊन राहिला तो माणूस. मग त्याचाच फोन आहे म्हणते, येऊन राहिला, येतो म्हणते, थांबा म्हणते 5 मिनटं तिथं.
अरे मावशी, माझाच मोबाईल आहे तो.
हो का रे? हा मोबाईल तुझा आहे काय? अन कशावरून हा मोबाईल तुझ्याच आहे?
अरे मावशी, माझ्याजवळ असे बरेचसे सबूत आहेत की हा मोबाईल माझा आहे. माझ्या व्हॉट्सअप पहा तुम्ही, माझ्या फेसबुक पहा, सर्व चेक करा आणि मग सांगा. हा माझाच फोन आहे मावशी. मी गाडीवर चाललो होतो आणि मागच्या खिशात फोन टाकायला गेलो, तर मागच्या खिशातून तो मोबाईल पडला, तर माझ्या लक्षच नाही. जेव्हा मी घरी गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा मोबाईल पडला, म्हणून मी घरी गेल्या गेल्या त्याच्या लावून पाहिला, तो फोन तुम्ही उचलला. हा तुमच्याजवळ होता. तुम्हाला आता इथंच सापडला ना हा फोन? तर या दुकानात आलो होतो मावशी मी.
हां, अच्छा, बरं ठीक आहे. घे बाबू, आता घे मग. बरं झालं बाबू, हा पण मला सापडला. दुसऱ्या कोणाला सापडला असता तर मग हे पाय, फोनची काही हे नाही आहे काय, 10-15 हजाराचा फोन. आणि आजकालच्या तुम्हाला पोरासोराला काही फोनची किंमत, पैशाची किंमत वाटतही नाही. पण याच्यात जे तुझे अकाउंट आहे, ते काही बँकेचे अकाउंट आहे, त्याचं काय झालं असतं? हां, म्हणून मोबाईल जरा सांभाळून वापर बेटा. कसं आहे, मला सापडला म्हणून मी तुला वापस दिला. दुसऱ्या कोणाला सापडला असता तर भेटला नसता तुला हा मोबाईल. घे मग, घे आता. आणि आता याच्या पुढे बरोबर सांभाळ मोबाईल.
धन्यवाद मावशी, खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. तुम्ही होत्या म्हणून माझा मोबाईल वापस भेटला. तुमच्या जागेवर दुसरी कोणी बाई असती तर मोबाईल घेऊन गेली असती.
हो बेटा, हो, बरोबर आहे ती. दुसरी कोणी असती तर खरंच घेऊन गेली असती. पण याच्या पुढे जरा व्यवस्थित आणि सांभाळून मोबाईल वापर. आणि दुसऱ्याची अशी मौल्यवान वस्तू आपण कधीच नाही घ्यायची, त्याची त्याला कधी परत देऊन द्यायची. आणि मोबाईल तर कधीच नाही, कारण आजकाल सर्व व्यवहार मोबाईलमध्येच होतात. तर तुम्हीच सांगा मग आता, बरोबर केले की नाही मी माझ्या बहिणींनो भावांनो? याचा मोबाईल याला वापस देऊन दिला, कशाला दुसऱ्याची वस्तू आपण घ्यायची? आणि तुम्हाला जर तुमच्या शांताबाईचे विचार पटत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जरा पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे आपण नवीन नवीन स्टोऱ्या घेऊन आपल्या चॅनलवर येत जाऊ आणि तुमचं मनोरंजन आम्ही करत जाऊ. तर चला, आता वाट काही पाहू नका आणि पटकन सबस्क्राईबचं बटन दाबून द्या आणि एक एक लाईक पण करून दे जा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा.